नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अळूवडी. कुरकुरीत खमंग अशी अळूवडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हा मसाला बनवून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या जास्त घेतल्या आहेत, ओवा, जिरं घेतलं आहे अर्धा चमचा, 1 चमचा ओवा घेतला आहे आणि इथं आपल्याला लोणचं घेतलं आहे मी चिंचेच्या कोळाऐवजी. कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घातल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर, ह्याचा जाडसर असा ठेचा बनवून घेतला आहे. आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची बारीक पेस्ट बनवायची आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान अशी ह्याची पेस्ट झाली आहे. तर हे साईडला ठेवूया आणि आळूची पानं मी धुवून स्वच्छ घेतले आहेत, देठासहित घेतले आहेत. त्याची देठं काढूया आपण आणि ज्या जाड शिरा आहेत त्या कट करताना आपोआपच निघून जातात. तर फक्त देठं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. ही थोडी वेगळी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने सेम आळूवडीसारखीच आळूवडी लागते, फक्त एवढंच की लवकर होते, झटपट अशी आळूवडी तयार होते आपली. तर ह्या पद्धतीने आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत आणि ह्याचा सगळी पानं आपल्याला एका लेवलने लावायची आहेत. आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता एकावर एक ठेवून घेतलं आहे. देठ कट करून घेतले आहेत आपण आणि आता ह्याचा रोल करून आपण ह्याला कट करून घेऊया. आळूवडी जेव्हा आपण बनवतो तेव्हा रोल बनवतो ना, त्याच पद्धतीने असा रोल बनवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. हे सोप्या पद्धतीने आळूवडी बनवतोय आपण, सेम तीच चव, फक्त झटपट अशी आळूवडी तयार होते. ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. नाहीतर तुम्ही एक एक पानाचा रोल करून जरी कट केला तरीही चालेल, पण अशा पद्धतीने झटपट अशी होते कट करून आळूवडी. आळूवडी रोल आपल्याला कट करताना त्यातल्या जाड जाड काड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण आळूची पानं कट केलेली टाकणार आहोत. आळूची पानं कट केलेली टाकली आहेत. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. अगोदर आपण बेसन टाकूया. बेसन टाकलं आहे 1 कप भरून असा, 1 वाटी किंवा 1 कप असा. आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे 3 चमचे असं. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो आळूवडीला. हळद टाकली आहे अर्धा चमचा, गरम मसाला टाकला आहे 1 चमचा, हिंग थोडंसं, लाल मिरची पावडर, धना पावडर 1 चमचा आणि मीठ चवीनुसार टाकलं आहे. 2 चमचे तीळ टाकलं आहे आणि आपण हिरवी मिरचीचं वाटण जे केलं आहे ते टाकलं आहे. आणि आता यामध्येच आपल्याला थोडंसं कालवून घ्यायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यात मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
जास्त पातळ करायचं नाही अळूवडीला. हाताला तेल लावून आपल्याला ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही अळूवडी वाफवून घ्यायची आहे. हाताला तेल लावलं आहे आणि गोल असा रोल बनवून घेऊया आणि एका चाळणीमध्ये ठेवून देऊ आपण. चाळणीमध्ये केळीची पानं ठेवली आहेत, त्याला थोडंसं तेल पुसलं आहे आणि त्याच्यावर हा रोल ठेवला आहे. अजून एक रोल आपण ठेवूया अशाच पद्धतीने. वरून थोडंसं तीळ टाकलं आहे, थोडंसं टाकलं आहे, नाही टाकलं तरी चालेल. 20 मिनिटासाठी आपल्याला ही अळूवडी वाफवून घ्यायची आहे. कढईमध्ये लिंबू टाकून स्टँड ठेवून आपल्याला चाळण ठेवून 20 मिनिटासाठी ही आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. कढईमध्ये लिंबू टाकलं आहे कारण कढई काळी पडू नये म्हणून. 20 मिनिटानंतर पाहू शकता अळूवडी छान अशी वाफवून घेतली आहे, झाली आहे. जर थोडा वेळ लागत असेल तर अजून 5 मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता मध्यम गॅसवर. तर छान अशी आपली अळूवडी वाफवून झाली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ही अशा पद्धतीने कट करायची आहे. तुमची चॉईस आहे, कशी पण आपण कट करू शकतो. मी ह्या पद्धतीने कट करून घेत आहे आणि हे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. अशी सुद्धा अळूवडी खायला खूप छान लागते बिना तेलाची. तर तेल थोडंसं घेतलं आहे कढईमध्ये, मध्यम आचेवर आपल्याला ही अळूवडी तळून घ्यायची आहे. अळूवडी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली का नक्कीच तुम्ही सांगू शकता आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. मध्यम आचेवर आपल्याला ही अळूवडी तळून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. खरपूस अशी अळूवडी खूप छान लागते. चिंचेच्या कोळाऐवजी आपण लोणचं टाकलं आहे यामध्ये, म्हणून आपल्याला हे घशात खवखवत नाही अळूवडी. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. अळूवडी छान अशी आपली क्रिस्पी होते, कुरकुरीत होते आणि 2 ते 3 दिवस टिकते सुद्धा. वाफवलेली अळूवडी तशीच ठेवली आणि जेव्हा पाहिजे तेव्हा अशा पद्धतीने तळून आपण ताटात वाढली तरीही चालेल. झटपट अळूवडी तयार होते ह्या पद्धतीने, तर तुम्ही नक्कीच बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. अशा पद्धतीने आपली अळूवडी तयार आहे, तर नक्कीच अशा पद्धतीने बनवून पहा.